मी राजेंद्र आबड, मानसा गणपती नवयुग गणेश मंडळ, कादराबाद, जालना. सकल हिंदू समाज जो निर्णय घेईल तो मानसा गणपती आम्हाला मान्य राहणार आहे.
जालना का राजा बजरंग गणेश मंडल, द्वितीय मान का ये गणपति. जब तक जालना में जो इंसिडेंट हुआ है, जालना में जो कसाई ने गाय को काटा है, जब तक वह पकड़ा नहीं जाएगा, हम लोग भी गणपति विसर्जन नहीं करेंगे कल.
श्री गणेश मंडळातर्फे जालन्यातील तमाम गणेश मंडळांना आवाहन करतो की ज्या प्रकारे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल तसेच सकल हिंदू समाजाने जे निर्णय घेतला आहे की आमच्या गौमातेची हत्या करणारा हत्यारा जोपर्यंत अटकेत येत नाही व त्याच्या खिलाफ NSA लागू होत नाही, तोपर्यंत आम्ही बाप्पाचं विसर्जन करणार नाही.
जय गणेश. जालन्याचे दगडूशेठ गणपति बाप्पा डीएक्स गणेश मंडल का अध्यक्ष. कल के गणेश विसर्जन मिरवणूक के लिए जो भी सकल समाज, सकल हिंदू समाज जो भी निर्णय लेगा, उसके समर्थन में हम रहेंगे.
आम्ही कादराबादचा राजा गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी जोपर्यंत गौहत्या करणाऱ्या जयाद्यांना अटक होत नाही, मोक्या अंतर्गत कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही गणेश विसर्जन आमचं करणार नाही.